Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.
जयंतीच्या निमित्तानं श्री धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज फाउंडेशन नाशिकच्या वतीनं जयंतीच्या निमित्तानं महाराजांना अभिवादन करण्यासाठी कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाचं निमंत्रण आणि हिंदू महासभा असा एकत्रित कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमासाठी मी नाशिकला आलोय.
साहेब, राज ठाकरे हे मुक्त विद्यापीठ आहे असं देवेंद्र फडणवीस बोलले. काय वाटतंय तुम्हाला?
माझा साहेब बोलल्यानंतर परत काय त्यावर मी बोलणार?
तुम्हाला वाटतंय की?
फडणवीस साहेबांची प्रतिक्रिया आल्याच्या नंतर ती शंभर टक्के योग्यच असणार, त्याच्यावरती मी काय बोलणार?
या सगळ्या दरम्यान गेल्या काही दिवसांपासून राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र येणार अशा चर्चा सुरू असताना नंतरच्या काळामध्ये सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांनी देखील एकत्र येण्याच्या बाबतच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. मात्र राऊतांनी याबाबतची जी भूमिका मांडली.
बघा, आता महत्त्वाचा विषय काय आहे, भारत पाकिस्तानची जी परिस्थिती आहे, देशामध्ये बावीस एप्रिलपासून अखंड देशाचं लक्ष एकाच विषयाकडे आहे की पाकिस्तानच्या बाबतीमध्ये काय होणार. त्यांनी ज्या पद्धतीनं सव्वीस सत्तावीस हिंदू पर्यटकांचा धर्म विचारून त्यांच्यावरती गोळीबार केला आणि त्याच्यानंतर अख्ख्या देशाचं लक्ष तिकडं लागलेलं आहे. त्यामुळं आजही ती परिस्थिती निवळलेली नाही आणि त्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देश प्रथम आणि बाकीचे विषय नंतर अशी माझी भूमिका आहे. त्यामुळं आता राज्यामध्ये काय चालू आहे, कोण कुठं जाणार, कोण एकत्र येणार, तो विषय आत्ताच्या घडीला फार महत्त्वाचा आहे असं मला वाटत नाही.
साहेब, खरं तर अ, शरद पवार यांच्या भेटीसाठी महाविकास आघाडीचे प्रमुख नेते आज दिवसभरात पाहायला मिळत आहे. हर्षवर्धन सपकाळ असेल काँग्रेसकडनं किंवा अ, जयंत पाटील स्वतः असतील, अ, दोन्ही अ, राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या ज्या हालचाली सुरू झाल्याचं अ, पाहायला मिळत आहे. काय एकंदरीत आपलं?
ते बघा, आपल्या मीडियाच्या माध्यमातूनच आम्ही हे सगळं बघतोय, ऐकतोय, पेपरमध्ये वाचतोय. आता अधिकृतपणे याच्यावरती शरद पवारच बोलू शकतील किंवा अधिकृत राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं सांगितलं जाईल की नेमकं काय चालू आहे. त्याच्यावरती मी भाष्य करणं, कारण मी त्या पार्टीचा पण नाही, मी त्या महाविकास आघाडीचा पण नाही, मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि आमचे वरिष्ठ नेते या विषयामध्ये सविस्तरपणे तुमच्याशी बोलू शकतील. चलो.
Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.